पंतप्रधानांच्या हस्ते ओदिशामधल्या भुवनेश्वर इथं 18व्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन. भारताबाहेर देशाचे दूत म्हणून काम करणाऱ्या परदेशस्थ भारतीयांचे देशाबरोबरचे बंध दृढ करण्यासाठी अनिवासी भारतीय दिवस संमेलन एक महत्त्वपूर्ण माध्यम, पंतप्रधान नरेंद्र मोदी. जिनोम इंडिया उपक्रम देशाच्या जैवतंत्रज्ञान क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा असून संशोधन क्षेत्रात भारतानं आज ऐतिहासिक टप्पा गाठल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. वाढवण ते नाशिक द्रुतगती संपर्क व्यवस्था उभारण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. सर्व पायाभूत प्रकल्पांची कालमर्यादेत उभारणी करण्याच्याही सूचना. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाणार नाही. 3 स्तरावरती चौकशी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं पुण्यात स्पष्टीकरण. सोयाबीनची खरेदी जलद आणि पारदर्शकपणे करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. अवैध मासेमारीला आळा घालण्यासह सागरी सुरक्षेसाठीच्या ड्रोन नियंत्रण प्रणालीचं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीला स्थगिती देणाऱ्या तत्कालीन राज्यपालांच्या निर्णयाला आव्हान देणारी शिवसेना उबाठाची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. आणि छत्तीसगडच्या बिजापूर सुकमा सीमेवर सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यात झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार, स्फोटक हल्ला करण्याचा कटही उधळला.